नमस्कार मंडळी, मला सांगा, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडीही नाही, बुद्धी असोनी चालत नाही, तसाच मानव म्हणावे का? तर तुम्हाला कळले असेलच, मी सावित्री बोलते आहे, भारतातील पहिली स्त्री शिक्षिका. माझा जन्म स्वातंत्र्यापूर्वीचा, तो काळ खूप वेगळा होता. मुलींचा जन्मच अशुभ मानला जायचा. मुलींनी शिकणे तर महापाप. पण मी शिकले, स्वतः शिकले. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. लोकांनी विरोध केला, अंगावर शेण फेकले, आम्हाला घर सोडून जावं लागलं, पण मी डगमगले नाही. आम्ही गरिबांसाठी वसतिगृहे बांधली, अनाथांसाठी अन्नछत्र सुरू केले, हरिजनांसाठी घरातच एक विहीर बांधली. मला आज सांगावंसं वाटतं की तुमच्या मुलीला खूप खूप शिकवा, कारण स्त्री शिकली की ती एकटीच नाही शिकत, तिच्याबरोबर सर्व घराला शिकवते. मी लावलेलं शिक्षणरूपी रोपट्याचे आज वटवृक्ष झाले. ते वटवृक्ष असंच सर्वांनी सांभाळावं, हीच खरी मला आदरांजली होय. धन्यवाद.